सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकोला आवक सातशे दहा क्विंटलची कमीत कमी दर, दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड आवक पाचशे क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे राहुरी बांबोरी आवक तीन हजार सहाशे अडतीस क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक चारशे तीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव आवक अठ्ठेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे कराड आवक एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक चौवेचाळीस हजार चारशे पंच्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला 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 करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा जर आपल्या जिल्ह्याचे नाव या व्हिडिओमध्ये नसेल आले तर आपले नाव आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान